सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
शालिवाहन नागरी सहकारी पतसंस्थेचा 27वा वर्धापन दिन विविध कार्यक्रमांसह उत्साहात संपन्न. पतसंस्थांबाबत प्रचंड नकारात्मक वातावरण असताना देखील चेअरमन श्री किशोरजी चव्हाण यांचे नेतृत्वाखाली शालिवाहन पतसंस्थेने अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने काम करत 27 वर्षात घेतलेली उत्तुंग झेप खरोखरच प्रशंसनीय आहे. त्याचबरोबर नेत्र तपासणी, रक्तदान, शिक्षण, आरोग्य, पर्यावरण आदी समाज उपयोगी क्षेत्रातील कार्य अभिनंदनीय असल्याचे गौरवोद्गार पैठणचे आरोग्य प्रपाठक डॉक्टर गौतम सव्वासे यांनी काढले. शालिवाहन नागरी सहकारी पतसंस्थेच्या मुख्य पैठण शाखेच्या 27व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित भव्य रक्तदान, वृक्षारोपण, मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर प्रसंगी ते बोलत होते. यावेळी छत्रपती संभाजीनगर येथील दत्ताजी भाले रक्तपेढीच्या संयुक्त विद्यमाने आयोजित रक्तदान शिबिरात सुमारे 75 रक्तदात्यांनी उत्स्फूर्त रक्तदान केले. साधू वासवानी मिशनचे संयुक्त विद्यमाने आयोजित शिबिरात 300 रुग्णांची मोफत नेत्र तपासणी करण्यात येऊन सुमारे 50 नेत्ररुग्णांची मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रियासाठी नोंदणी करण्यात आली. शालिवाहन विद्यालयातील गरजू व गरीब विद्यार्थ्यांना गणवेश वाटप करण्यात आले. आर्ट ऑफ लिव्हिंग व गोवत्स परिवार यांचे संयुक्त विद्यमाने वृक्षारोपण कार्यक्रमांतर्गत तहसील कचेरी व ITI college येथे सुमारे 500 झाडे लावण्यात आली. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री किशोरजी चव्हाण, उपाध्यक्ष डॉक्टर जयंत जोशी, मानद सचिव श्री प्रकाश कासलीवाल, संचालक श्री दीपक आहुजा, श्री दीपक लखमले, श्री गणेश लोहिया, डॉक्टर पंडित किल्लारीकर, श्री बाबासाहेब राऊत, श्री सुनील शेळके, ॲडव्होकेट राजेंद्र गोरडे, सौ सुमनताई म्हस्के, श्रीमती सुमनभाभी चव्हाण, माजी नगराध्यक्ष सोमनाथ परदेशी, जितू परदेशी, कल्याणसिंग परदेशी, पवन लोहिया, सोमनाथ भारतवाले, बळीराम लोळगे, रामेश्वर सुसे, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट प्रीतम साबू, ॲडव्होकेट संदीप जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी संस्थेच्या 27 वर्षाच्या यशस्वी प्रवासाची माहिती देताना अध्यक्ष किशोरजी चव्हाण यांनी 2,16,000 भाग भांडवलापासून सुरू केलेली शालिवाहन पतसंस्था आज 250 कोटीपर्यंत पोहोचली आहे. आज 1 कोटीपर्यंत कर्ज देऊ शकतो इतकी सक्षम संस्था आपली बनली आहे. शालिवाहनला आजपर्यंत अनेक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. 100 ते 200 कोटी भाग भांडवल वर्गातील महाराष्ट्रातील सर्व पतसंस्थांमध्ये शालिवाहनला यावर्षीचा महाराष्ट्र पतसंस्था फेडरेशनच्या वतीने दिला जाणारा दीपस्तंभ 2024 हा मानाचा पुरस्कार जाहीर झाला. ही आपल्या सर्वांसाठी खूप अभिमानाची बाब आहे. सर्व संचालकांची भक्कम साथ, निस्वार्थी भावनेने सेवा देणारे सर्व कर्मचारी, संस्थेवर विश्वास आणि प्रेम करणारे सर्व सभासद, ठेवीदार, हितचिंतक या सर्वांमुळे शालिवाहन आज मोठ्या दिमाखात 28व्या वर्षात पदार्पण करीत आहे.
दरम्यानच्या काळात अनेक पतसंस्था डबघाईस आल्यामुळे पतसंस्थांबद्दल प्रचंड नकारात्मक वातावरण तयार होऊन ठेवीदार संभ्रमात आहेत. ठेवीदारांनी आपल्या कष्टाचा पैसा पतसंस्थेच्या आर्थिक ताळेबंदाचा अभ्यास करूनच ठेवी ठेवाव्यात, असे आवाहन किशोरजी चव्हाण यांनी केले. शालिवाहन पतसंस्थेच्या वतीने बँकिंग सेवांव्यतिरिक्त सुमारे 35 समाजोपयोगी अवांतर सेवा दिल्या जातात. 17 वर्षात सुमारे 1.5 लाख रुग्णांची मोफत नेत्र तपासणी करण्यात आली. त्यामध्ये 15 ते 20 हजार नेत्ररुग्णांना मोतीबिंदू झाल्याचे आढळून आले. ज्यांनी कधी चष्मा लावला नाही अशा अनेक वृद्ध आईवडिलांना मोतीबिंदू झाल्याचे आढळून आले. अशा सर्व 15 ते 20 हजार नेत्ररुग्णांची पुणे येथील साधू वासवानी मिशनचे के. के. बुधराणी हॉस्पिटल येथे शालिवाहनच्या वतीने मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यात आली. सर्वात महत्त्वाचे म्हणजे मधुमेह व बीपी असणाऱ्या नेत्ररुग्णांसाठी सुमारे 4 ते 5 हजार रुपये खर्च लागणाऱ्या काचबिंदू आणि डायबेटिक रेटिनोपॅथी तपासणी ही आता शालिवाहनच्या वतीने मोफत करण्यात येणार आहे. फंडस कॅमेरा व आर्टिफिशियल इंटेलिजन्स तंत्रज्ञानाच्या आधारे ही तपासणी करण्यात येणार असल्याची माहिती संस्थेचे अध्यक्ष किशोरजी चव्हाण यांनी दिली. वृक्षारोपण कार्यक्रमाअंतर्गत हजारो झाडे लावण्यात आली व त्यांचे यशस्वी संगोपन करण्यात येत आहे. दरवर्षी गरजू व गरीब विद्यार्थ्यांना शालिवाहनच्या वतीने गणवेश वाटप करण्यात येते. आपण समाजाचे काही देणे लागतो या भावनेने शालिवाहन काम करत असल्याची माहिती अध्यक्ष किशोरजी चव्हाण यांनी दिली. यावेळी साधू वासवानी मिशन व के. के. बुधराणी हॉस्पिटलचे डॉक्टर धर्माधिकारी यांनी मार्गदर्शन केले. याप्रसंगी अरुण बल्लाळ, अरुण देऊळगावकर, अशोक कुंढारे, शेषराव नलभे, राजेंद्र आवटे, ताराचंद शिंगवी, अरुण बल्लाळ, अमित दाभाडे, वसंत गोरे, एकनाथ पटेल, राजू गायकवाड, सिद्धार्थ शंकर रे, सुनील नलभे, सुखमल मोतियानी, बाबू टेलर, शालिवाहन विद्यालयाचे मुख्याध्यापक जालिंदर फलके, ITIचे प्राचार्य नंदकिशोर आहेरकर आदीसह पैठण शहर व तालुक्यातील आर्ट ऑफ लिव्हिंगचे साधक, गोवत्स परिवाराचे गोसेवक, व्यापारी, पत्रकार व नागरिक मोठ्या संख्येने शालिवाहनला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. सूत्रसंचलन शालिवाहनचे मुख्य कार्यकारी अधिकारी लक्ष्मण गायके यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी संस्थेचे वरिष्ठ अधिकारी शिवाजी घोडसे, रामदास संदलसे, शाखाधिकारी भारत कोंगे, सर्व कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले. Dakhani Swarajya न्यूजसाठी नरेश सिकची, पैठण.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.